सध्या महाराष्ट्रामध्ये कैरीचे लोणचे घालण्याचे काम सध्या चालू आहे. यावर्षी जरा लवकरच पाऊस पडला आणि कैरी देखील लवकरच शाके लागली आणि मोठ्या प्रमाणामध्ये कैऱ्या ह्या वाऱ्या वादळामध्ये पडल्या देखील. त्यामुळे मिळेल तशी चांगली कैरी घेऊन कैरीचं लोणचं करण्याचं काम सध्या चालू झालेलं आहे. आंबट कैरीचं लोणचं चांगलं असतं, त्यातही गावठी म्हणजे छोटी कैरी जर का मिळाली तर ती लोणच्यासाठी अति उत्तम असते असं म्हणलं जातं. सध्या बाजारामध्ये कैरी फोडणारे व्यावसायिक देखील उपलब्ध झालेले आहेत. नाशिक शहरातील मखमलाबाद या ठिकाणी देखील हे कैरी फोडण्याचे काम सध्या चालू आहे. तसेच नाशिकचे गंगा, गोदावरी, रामकुंडावर देखील मोठ्या प्रमाणात कैरी फोडणारे व्यावसायिक असतात. सध्या बाजारात कैरीचे भाव मोठ्या प्रमाणात आहे. पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे कैरी सध्या बाजारात मिळत आहेत. विविध भागामध्ये विविध प्रकारचे लोणचे केले जाते. गाजर आणि लिंबूचं लोणचं देखील केलं जातं. त्याच प्रकारे लिंबू लिंबाचं लोणचं देखील घातलं जातं. आणि कैरीचा जो लोणचा कैरीचं जे लोणचं असतं या लोणच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये हिरव्या कापलेल्या मिरच्या टाकतात. तसेच त्या प्रकारे जो लिंबाचा पाला असतो हा आयुर्वेदिक असतो आणि हा पाला देखील या लोणच्यामध्ये टाकला जातो. अतिशय पौष्टिक असा हा आहार असतो. कैरीचं लोणचं म्हणलं खार की तोंडाला पाणी सुटतं आणि छान छान बाजरीच्या भाकरीवर हा खार लावला आणि तो जर का खाल्ला तर वाह, लय भारी, एकदमच तोंडाला चव आणणारी. आम्ही लहान असताना शाळेमध्ये आई पोळीला तो कैरीचा खार आणि ते तेल लावून द्यायची आणि मग मधल्या सुट्टीमध्ये तो डब्बा खायचो. अतिशय एका चिरीमध्ये जवळपास एक पोळी देखील आम्ही खाऊन जात होतो. आणि हे कैरीचं लोणचं दरवर्षी बनवतात आणि दरवर्षी हे प्रत्येक म्हणजे वर्षासाठी हे लोणचं केलं जातं. बाजारात मिळणाऱ्या लोणच्यापेक्षाही या लोणच्यामध्ये शोप असते, विलायची असतात, दालचिनी असते, लवंग असते, त्याचप्रमाणे ओवा असतो, असे विविध हिंग असतो आणि लवंग वगैरे याचं हे मिश्रण असतं. अतिशय छान असं हे आरोग्यासाठी लोणचं बनवतात. अधिक माहिती देत आहेत.
काय म्हणतात दादा लोणच्याबद्दल?
आंब्याला पाड येतात आणि पावसाळ्यामध्ये ना उष्णतेमुळे काय घालते लोणचं टिकत नाही, म्हणून एक दोन पाऊस झाल्यानंतर पूर्वीपासूनचे लोक काय करतात, थोडा गारवा निर्माण झाला का लोणचं घालतात. तर लोणचं हे पाडाला आलेल्या आंब्याचंच घालतात, कच्च्या कैऱ्याचं घालत नाही, ते टिकत नाही. आणि त्या लोणच्यामध्ये सर्व प्रकारचा मसाला म्हणजे काय, बडीशेप, तुमची मेथी, विलायची, लवंग, हिंग वगैरे हे सगळे कसं पचनाला पोषक असतं, म्हणून जेवणाबरोबर हे लोणचं काय आहे आवश्यक आहे. आणि ते टिकण्यासाठी गारवा ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेसच घालतात. तर आमच्या घरी आमची सून मीराबाई ही एकदम एक नंबरने लोणचं भारी घालते.
बरं, तुम्ही जे पाडाला बोलले म्हणजे काय?
हां, शाकी लागेल असं त्याला पाड म्हणतात.
म्हणजे साकी लागलेला आंबा, झाडावरच पिकलेले आंबे.
हां,
हां.
बस बस, आता नाही.